राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी मुंबई शहरामध्ये ह्या वेळेला कुठल्याही प्रकारे सत्तेमध्ये जायची अशी भूमिका स्वीकारल्यामुळे मी मुंबईचा कार्याध्यक्ष म्हणून आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद देण्यासाठी या पक्षामध्ये ज्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली त्या सर्व सहकाऱ्यांकडे आपण जावं आणि त्यांच्या घरी जावं आणि त्यांची संपूर्ण स्थिती जाणून घ्यावी, वार्डाची माहिती घ्यावी, कुटुंबाची माहिती घ्यावी, त्यांची उत्पन्नाची स्तोत्र काय काय याची माहिती घ्यावी, त्यांच्या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत हे आपण त्यांच्याकडून माहिती करून घ्यावं, वार्डाची राजकीय पार्श्वभूमी काय हे माहिती करून घ्यावं आणि जर महायुती झाली तर ते सुद्धा माहिती करून घ्यावे. महायुती नाही झाली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही मुंबई शहरामध्ये सर्व 227 वार्डामध्ये लढणार याबद्दलची त्यांची भूमिका समजावून घ्यावी. या आणि विविध प्रश्नासाठी मी जिल्ह्याचे त्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि त्या जिल्ह्यातील त्या तालुक्याचे अध्यक्ष यांच्या समवेत मी आज दुपारी 12 वाजल्यापासून भांडुपमध्ये या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सुरेश भालेरावजी आणि या तालुक्याचे अध्यक्ष श्री शशिकांत सावंतजी आणि या भांडूप तालुक्यातील सर्व प्रमुख नेते मंडळी आणि आमचे सर्व वार्ड अध्यक्ष आणि उमेदवार यांच्या समवेत मी घरी जातोय. आणि आज भांडूपचे शेवटचे उमेदवार आहे आपल्या पक्षाचे, आमच्या पक्षाचे अध्यक्ष या तालुक्याचे, यांच्या शेवट यांच्या घरी आम्ही सगळे आलेलो आहोत.
मी स्वतः वार्ड क्रमांक 113 मधून पक्षाचा उमेदवारासाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहे. साहेबांनी दिलेली जबाबदारी, भास्करभाई दिलेला आदेश आणि भांडूपमध्ये मी शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हणून 10 वर्ष वार्ड क्रमांक 113 मध्ये मी कार्यरत होतो. आजही मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून कार्यरत आहे. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, तालुकाध्यक्ष जरी असलो तरी जर वार्ड क्रमांक 113 मधून जर पक्षाने जर मला संधी दिली, नक्कीच एक राष्ट्रवादीचा नगरसेवक म्हणून निवडून आणण्याचा मी प्रयत्न करेन. नलावडे, सन्माननीय नलावडे साहेब आमच्या बरोबर असतील, भास्करभाई आमचे बरोबर असतील, त्याचप्रमाणे तालुक्या जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष सुरेशराव भालेराव साहेब यांचंही मार्गदर्शन आम्हाला लाभेल. आणि भांडूपमध्ये ज्या ज्या आम्हाला ज्या राष्ट्रवादी पार्टी काँग्रेस पार्टीला ज्या सीट मिळतील त्या मी तालुकाध्यक्ष म्हणून निवडून आणण्याचा प्रयत्न करेन. उद्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर कधी जर वेगळं लढण्याचा प्रश्न निर्माण झाला तर मी स्वतः या साती ठिकाणी एक त्यांचा प्रचारक म्हणून मी स्टार प्रचारक म्हणून मी त्यांच्याबरोबर काम करेन आणि माझ्या कार्यकर्त्याला बळ देईन.
दिनांक 2 ऑक्टोबर पासून आपण ईशान्य मुंबईमधील इच्छुक उमेदवारांच्या घरी आदरणीय मुंबईच्या कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब उपस्थितमध्ये भेट देत आहेत. 2 ऑक्टोबरला आदरणीय महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण रमाबाई नगर येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून इच्छुक उमेदवारांच्या सदिच्छा घरी भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी जात आहोत. आज भांडूपचा दौरा आहे. आतापर्यंत आजपर्यंत एकूण जवळजवळ 37 ते 38 या इच्छुक उमेदवारांच्या घरी आदरणीय साहेबांनी भेट दिलेली आहे. आणि घरी गेल्यानंतर आपण सध्या त्या इच्छुक उमेदवारांची घरची परिस्थिती काय आहे, त्यांच्या घरातील कुटुंबातील लोक काय करत आहेत, मुलं काय करत आहेत, त्यांची परिस्थिती कशी आहे, वार्डातली परिस्थिती कशी आहे, याचं आकलन साहेब या ठिकाणी घेत आहेत आणि त्यांना वार्डात लढण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत. पुन्हा एकदा 2002ची पुनरावृत्ती 2025 मध्ये ईशान्य मुंबईमध्ये घडेल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. त्यामुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व इच्छुक उमेदवार तयारीला लागलेले आहेत.